कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शिवसेना उबाठाचे उपनेते माजी आमदार राजन साळवी यांनी आज ठाण्यातील आनंदाश्रम येथे उपमुख्यमंत्री eknath shinde, रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत आणि राजापूर लांजा मतदारसंघाचे आमदार किरण उर्फ भैया सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश केलाय. राजन साळवी यांच्यासोबत त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांनी तसेच संपूर्ण साळवी कुटुंबाने हाती धनुष्यबाण घेऊन खांद्यावरती शिवसेनेचा भगवा घेतला आहे. eknath shinde आणि उदय सामंत यांनी राजन साळवी व त्यांच्यासोबत पक्षप्रवेश केलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे स्वागत केले आहे.
एक दुःख आहे नक्कीच, 2.5 वर्षापूर्वी भाई मुख्यमंत्री होत असताना भाईंसोबत जाऊ शकलो नाही, ती त्या त्या वेळची ती ती परिस्थिती असेल, पण निश्चितपणे त्यानंतरच्या कालावधीमध्ये हा निर्णय घेतला आणि भाईने मला कुटुंबामध्ये सामावून घेतला. निश्चितपणे आनंदाचा क्षण माझा आहे. वाट चुकलेला भाऊ कुटुंबाच्या बाहेर गेला होता, परत भाईंनी कुटुंबामध्ये मला घेतलं, छोट्या भावासारखं प्रेम केलं आणि आज मी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये भाई त्या ठिकाणी म्हणजे आपण म्हटलं जातं दुधामध्ये साखर पडली की दूध मधुर होतं, तसं ह्या राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघामध्ये जिल्ह्यामध्ये आज आम्ही सर्व मंडळींनी पुन्हा याच्यामध्ये आल्यामुळे दूध मधुर झालेलं आहे. तर भविष्यातल्या कालखंडामध्ये ह्या जिल्ह्यामध्ये 100% शिवसेनाच होणार या ठिकाणी सांगू इच्छितो.
ही तुम्ही असं म्हटलं की प्रवाहामध्ये नवीन प्रवाहामध्ये येत आहे. माझं तर म्हणणं की तुमचा हा धनुष्यबाणाचा प्रवाह वर्षानुवर्ष चालू आहे. 3 वर्ष फक्त तुम्ही कुठेतरी वेगळ्या पक्षामध्ये होता, पुन्हा एकदा तुम्ही शिवसेनेमध्ये आलाय, जी शिवसेना वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराची एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली चालते. मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं मी आज आपल्याला शब्द देतो की ज्या ज्या ठिकाणी शिंदे साहेबांची ताकद वाढणार असेल, ज्या ज्या ठिकाणी शिंदे साहेबांचे हात बळकट होणार असतील, तिथं कुठचंही कॉम्प्रोमाइज करायला उदय सामंत आणि किरण सामंत तयार आहेत, हे जाहीररित्या आज या ठिकाणी मी सांगतो. आणि कुठेही विकास कामामध्ये अन्याय होणार नाही, कारण शेवटी आपण कुटुंब म्हणून काम करतो आणि आपल्या कुटुंबाचे कुटुंब प्रमुख माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत.
आज कोकणातला राजन साळवी हा ढाण्यावाघ पुन्हा त्याच्या गुहेमध्ये सामील झालेला आहे. मी राजन साळवी आणि त्यांचं सर्व कुटुंब आणि त्यांच्याबरोबर आलेले सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचं शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो.